आनंदाच्या शिध्यासोबत मी बियर, व्हिस्की मोफत देईन, महाराष्ट्रातील महिला उमेदवाराचं अजब आश्वासन. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी उडाली आहे. 19 एप्रिल रोजी म्हणजेच पहिल्या टप्प्यात चंद्रपुरात लोकसभेसाठी मतदान पार पडणार आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांनी जोरदार प्रचारास सुरुवात केली आहे. प्रचारादरम्यान उमेदवार सामान्यतः अनेक विकास कामं करण्याचं आश्वासन देत असतात. मात्र चंद्रपुरातील एका महिला उमेदवारानं दिलेल्या आश्वासनानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातल्या पेंढरी येथे राहणाऱ्या वनिता राऊत यांनी हे अनोखं आश्वासन दिलंय. अखिल भारतीय मानवता पक्षाच्या वनिता राऊत या चंद्रपूर लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या 15 उमेदवारांमधील एक आहेत. वनिता राऊत यांनी उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर खासदार झाल्यास त्यांच्या आश्वासनांच्या यादीत स्वस्त धान्य दुकानातून आनंदाच्या शिध्यासह दारू व बियरची विक्री करण्याचा प्रस्ताव ठेवलाय. यासोबतच बेरोजगार युवकांना दारूचे परवाने वितरित करण्याबाबतही त्यांनी भाष्य केलंय. याआधी वनिता राऊत यांनी चिमूर विधानसभेची निवडणूक लढवत मद्याविषयी आपली आश्वासनं लोकांपुढे ठेवली होती. मात्र त्यांची अनामत रक्कम जप्त झाली होती. देशाचं भाग्य ठरवणारी निवडणूक म्हणजे लोकसभा निवडणूक. देशाशी निगडीत जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर उमेदवार सभा मैदान गाजवत असतात. मात्र वनिता राऊत यांनी दिलेल्या आश्वासनांची चर्चा लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात रंगली आहे. राजकीय आनंदाच्या शिधासोबत मी बियर, व्हिस्की मोफत देईन, महाराष्ट्रातील या महिला उमेदवाराचं अजब आश्वासन.
जसं की आता आनंदाचा शिद्दा मिळतो, सरकारने आता तर साड्याच वाटल्या. त्याचप्रमाणे जरी का गोरगरीब जनतेला बिस्की बियर राशनच्या माध्यमातून जसा तो आनंदाचा शिद्दा असतो, त्या आनंदाच्या शिद्द्याच्या माध्यमातून जर थोडीशी बियर बिस्की जर दिली तर गरीब जनता थोडीशी.